नमस्कार मित्रांनो, रक्ताच्या नात्यात नसेल एवढी ओढ मैत्रीच्या नात्यात असते. कशीही असली तरी शेवटी मैत्री गोड असते. थोडक्यात सांगायचं झाल्यास मैत्री म्हणजे त्याग आहे, मैत्री म्हणजे विश्वास आहे. हवा फक्त नावापुरती तर मैत्री खरा श्वास आहे. मैत्रीच्या या नात्याबद्दल लिहिण्यासारखे खूप आहे. खरे नात्याला नसले तरी मैत्रीला एक रूप आहे. मैत्रीला कधी गंध नसतो, मैत्रीचा फक्त छंद असतो. मैत्री सर्वांनी करावी, त्यात खरा आनंद असतो. अशाच तुमच्या सारख्या खास मित्रमैत्रिणींसाठी आज मैत्रीबद्दल काही कोट्स घेऊन आलेलो आहोत, ते पण आपल्या मराठी भाषेमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हजार मित्र असण्यापेक्षा असा एक मित्र मिळवा जो हजार जण तुमच्या विरुद्ध असताना तुमच्या सोबत असेल. मैत्री असावी चंदनासारखी, सुगंध देणाऱ्या फुलासारखी, जशी तुटलेल्या ताऱ्याला आधार देणाऱ्या धरतीसारखी, प्रकाशाचे तेज घेऊन सावलीसारखी कोमल असावी. प्रेम प्लस काळजी म्हणजे आई, प्रेम प्लस भय म्हणजे वडील, प्रेम प्लस मदत म्हणजे बहीण, प्रेम प्लस भांडण म्हणजे भाऊ, प्रेम प्लस जीवन म्हणजे नवरा किंवा बायको. प्रेम प्लस काळजी प्लस भय प्लस मदत प्लस भांडण प्लस जीवन म्हणजे मैत्री. ज्या चहात साखर नाही ती चहा पिण्यात मजा नाही, आणि ज्या जीवनात मैत्री नाही असे जीवन जगण्यात मजा नाही. असे हृदय तयार करा की त्याला कधी तडा जाणार नाही. असे हास्य तयार करा की हृदयाला त्रास होणार नाही. असा स्पर्श करा की त्याने जखम होणार नाही. अशी मैत्री करा की त्याचा शेवट कधी होणार नाही. अडचणीच्या काळात एकटं न सोडता आधाराचा हात खांद्यावर ठेवून डोळे झाकून निभावणारा विश्वसनीय नातं म्हणजे मैत्री. मैत्री असावी प्रकाशासारखी, मनाचा आसमंत उज्ज्वल करणारी. मैत्री असावी एक मार्ग स्वप्नांना सत्यात उतरवणारी. मैत्री असावी विश्वासाची, हिशेबाची उठाठेव न करणारी. मैत्री असावी सुखाची साथीदार अन दुखाची भागीदार. जिथे बोलण्यासाठी शब्दांची गरज नसते, आनंद दाखवायला हास्यांची गरज नसते, दुःख दाखवायला हसवायची गरज नसते. न बोलता ज्यामध्ये सारे समजते ती म्हणजे मैत्री.
जीवनात दोनच मित्र कमवा, एक श्रीकृष्णासारखा जो तुमच्यासाठी युद्ध न करताही तुम्हाला विजयी करेल आणि दुसरा कर्णासारखा जो तुम्ही चुकीचे असतानाही तुमच्यासाठी युद्ध करेल. मेल्यावर स्वर्ग नको आम्हास, जिवंतपणी यश पाहिजे. अंतक्रियेला गर्दी नको माणसांची, जिवंतपणी मित्रांची साथ पाहिजे. आई म्हणजे भेटीला आलेला देव, पत्नी म्हणजे देवाने दिलेली भेट आणि मित्र म्हणजे देवालाही न मिळणारी भेट. जन्म हा टिंबासारखा असतो, आयुष्य एका ओळखीसारखं असतं, प्रेम एका त्रिकोणाप्रमाणे असतं, पण मैत्री असते ती वर्तुळासारखी की ज्याला शेवट नसतो. जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवण येत राहील. एकत्र नसलो तरी सुगंध मैत्रीचा दरवळत राहील. कितीही दूर जरी गेलो तरी मैत्रीचे नाते हे आज आहे तसेच उद्या राहील. मित्रमैत्रिणी हे असेच असतात, पाखरांसारखे कुठून तरी उडत उडत येतात, मनामध्ये हळव्या प्रेमाचं घरटं बनवतात, सुखदुःखाची गाणी गुणगुणतात आणि एके दिवशी मैत्रीच्या धाग्याचं एक अविस्मरणीय घरटं मनामध्ये आठवण म्हणून ठेवून जातात. आम्ही वेळ घालवण्यासाठी मित्र ठेवत नाही, मित्रांसाठी वेळ घालवत असतो. लोक रूप पाहतात, आम्ही हृदय पाहतो. लोक स्वप्न पाहतात, आम्ही सत्य पाहतो. फरक एवढाच आहे की लोक जगात मित्र पाहतात, पण आम्ही मित्रांमध्ये जग पाहतो. काही शब्द नकळत कानावर पडतात, कोणी दूर उगाच जवळ वाढतात. खरं तर ही मैत्रीची नाती अशीच असतात, आयुष्यात येतात आणि आयुष्यच बनून जातात. समोरच्याच्या मनाची काळजी तुम्ही तुमच्या मनापेक्षा जास्त घेता याची जाणीव म्हणजे मैत्री. आयुष्य नावाची स्क्रीन जेव्हा लो बॅटरी दाखवते आणि नातेवाईक नावाचा चार्जर मिळत नाही, तेव्हा पॉवर बँक बनून जे तुम्हाला वाचवतात ते म्हणजे मित्र. रक्ताची नाती जन्माने मिळतात, मानलेली नाती मनाने जुळतात, पण नाती नसतानाही जी बंधनं जुळतात त्या रेशमी बंधनांना मैत्री म्हणतात. मैत्रीच्या नात्याने ओंजळ माझी भरलेली, तुझ्या साथीने आयुष्याची वाट नव्याने फुललेली. रात्र होती काळोखी, दुखामध्ये बुडलेली, तुझी सावली होती संगे प्रकाश बनून खुललेली. मैत्री करत असाल तर दिव्यातल्या पंतीसारखी करा, अंधारात जे प्रकाश देईल हृदयात असं एक मंदिर बनवा. पैशापेक्षा मित्र कमवा, तेव्हा जास्त श्रीमंत व्हाल. आमची मैत्री समजायला थोडा वेळ लागेल, आणि जेव्हा समजेल तेव्हा वेळ लागेल. लहानपणापासून मला दोन गोष्टी जास्त मिळाल्या. एक म्हणजे बिस्किट आणि दुसरी म्हणजे मित्र. फरक फक्त एवढाच आहे, बिस्किट मिळाले मारीचे आणि मित्र मिळाले हाणामारीचे. चांगले मित्र हे हात आणि डोळेप्रमाणे असतात. जेव्हा यातना होतात तेव्हा डोळे रडतात आणि जेव्हा डोळे रडतात तेव्हा हात अश्रू पुसतात. मैत्री म्हणजे शब्दांशिवाय एकमेकांचं मन जाणून घेणं, चुकलं तर ओरडणं, कौतुकाची थाप देणं, एकमेकांचा आधार बनणं. मैत्री म्हणजे अतूट विश्वास. मैत्री म्हणजे आयुष्याचा प्रवास सुसह्य करणारी हिरवीगार पाऊलवाट. मैत्री करायची असेल तर पाण्यासारखी निर्मळ करा, दूरवर जाऊन सुद्धा क्षणोक्षणी आठवेल अशी. मैत्री म्हणजे मायेची साठवण, मनाने मनाला दिलेली प्रेमाची आठवण. हा धागा नीट जपायचा असतो, तो कधी विसरायचा नसतो, कारण ही नाती तुटत नाहीत, ती आपोआप मिटून जातात. जशी बोटावर रंग ठेवून फुलपाखरे हातून सुटून जातात. लक्षावधी वर्षांनी एखादा सूर्य निर्माण होतो. कित्येक कळप शोधल्यावर कस्तुरी मृग सापडते. हजारो शिंपले उघडल्यावर एखादा मोतीच दिसतो. शेकडो माणसे आयुष्यात भेटतात, पण त्यात तुझ्यासारखा मित्र एकदाच भेटतो. बंधनापलीकडे एक नाते असावे, शब्दांचे बंधन त्याला नसावे. एक प्रेमळ भावनांचा आधार असावा, दुःखाला तिथे थारा नसावा. असा गोडवा एक आपल्या मैत्रीत असावा. ओठावर तुझ्या स्मित हास्य असू दे, जीवनात तुझ्या वाईट दिवस नसू दे. जीवनाच्या वाटेवर अनेक मित्र मिळतील तुला, परंतु हृदयाच्या एका बाजूस जागा मात्र माझीच असू दे. कधी आठवण आली तर डोळे झाकू नकोस. जर काहीतरी नाही आवडले तर सांगायला उशीर करू नकोस. कधी भेटशील तिथे एक स्माईल देऊन बोलायला विसरू नको. कधी चूक झाल्यास माफ कर, पण कधी मैत्रीची जाणीव कमी करू नको. काट्यांवर चालून दुसऱ्यांसाठी रचलेली फुलाची रास म्हणजे मैत्री. तिखट लागल्यावर घेतलेला पहिला गोड घास म्हणजे मैत्री. एकटे असल्यावर झालेला खराखुरा भास म्हणजे मैत्री. मरताना घेतलेला शेवटचा श्वास म्हणजे मैत्री. चांगल्या मैत्रीला वचन आणि अटींची गरज नसते, फक्त दोन माणसं हवी असतात. एक जो निभावू शकेल आणि दुसरा जो त्याला समजू शकेल.
कळत असतं सारं काही, पण एक मात्र ओळख नाही. काय असते ही मैत्री ते मित्रांपासून दूर गेल्याशिवाय कळत नाही. आजकाल जळणारे भरपूर झाले, त्यांना जळू द्या. आम्हाला साथ देणारे मित्र भरपूर आहेत हे त्यांना कळू द्या. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा.